शिरखेड पोलीस स्टेशनच्या हद्दीत आसोना ते निंभी रस्त्याच्या बाजूला आठ जून रोजी एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. सदर मृतकाची दहा जून रोजी ओळख पटल्यानंतर शिरखेड पोलिसांनी ट्रक मालक नारायण गणेश घोगरे राहणार छिंदवाडा याला संशयित आरोपी म्हणून अटक केल्यानंतर त्याला मोर्शी येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने शिरखेड पोलिसांना पोलीस कस्टडी दिली आहे. पोलीस खाक्या दाखविल्यानंतर संशयित आरोपीने गुन्हा केल्याचे कबूल केले. शिरखेड पोलीस व अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेच्या वतीने ट्रक मालक नारायण गणेश घोगरे राहणार उमरनाला, जिल्हा छिंदवाडा व अन्य ट्रक चालक प्रकाश साहू त्यांना जेरबंद करण्यात यश आले. सदरची कारवाई अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी यांच्या सूचनेनुसार अमरावती ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी कविता फरतडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव ठाकरे तसेच अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेचे प्रभारी निरीक्षक तपन कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील ठाकरे, पोलीस अंमलदार गोपाल उपाध्याय, सचिन भोंडे, पोलीस कर्मचारी मनोज टप्पे, रामेश्वर इंगोले, ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने अठ्ठेचाळीस तासाच्या आत आरोपींना शोधण्यात पोलिसांना यश आले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.